नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुलांना रोज टिफिनमध्ये काय द्यावं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो आणि पौष्टिक असं द्यायचं असेल तर मुलं अगदीच खायला नाक मुरडतात, पण अशा प्रकारचा जर त्यांना नाश्ता आपण बनवून दिला तर मुलं अगदी आवडीने खातील. सो मुगडाळीचा असा हा नाश्त्याचा प्रकार मस्त टेस्टी आणि तेवढाच हेल्दी कसा बनवायचा आहे यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे 3 ते 4 तास भिजवलेली मूग डाळ. सो मी इथे सालासकट असलेली मूग डाळ घेतलेली आहे. साधारण मी 4 तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर, लसूण, 1 इंच आलं, 6 ते 7 हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर मिरचीचं प्रमाण अगदी थोडंसं कमी ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, पाव वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बेसन देखील घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, जिरे आणि थोडेसे तीळ. तर सर्वात आधी आपल्याला मूगडाळ जी आहे ती मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. याची आपल्याला फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सो इथे आपण मूगडाळ वाटून घेणार आहोत. यामध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाहीये, कारण आपण 3 ते 4 तास डाळ भिजवून घेतो, त्यामुळे भरपूर डाळ जी आहे ती सॉफ्ट झालेली असते. यामध्येच आपण घालणार आहोत लसूण, आलं आणि हिरवी मिरची. सो अशा पद्धतीने आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे. अगदीच जर लागलं तर पाण्याचा वापर करायचा आहे. सो यामध्ये आपण आता घालणार आहोत बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, त्याचप्रमाणे कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरे आणि हळद. तीळ यामध्ये मी घालणार नाही. त्याचप्रमाणे पाववाटी तांदळाचं पीठ. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सो हे मिश्रण जे आहे ते साधारण 1 मिनिटभर आपण व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते असं हलकं होतं.
सो व्यवस्थित आपण हे फेटून घेतलेलं आहे. तर मी एक छोटासा पॅन घेतलेला आहे, यामध्ये आपण अर्धा चमचा तेल स्प्रेड करून घेतलेला आहे. सो इथे मी घालणार आहे कढीपत्ता, त्याचप्रमाणे अगदी थोडेसे तीळ आणि लगेचच यावर आपल्याला हे मिश्रण इथे घालायचं आहे. अगदी हलकंसं पसरवून घ्यायचं. आणि मस्त एक साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरून देखील तुम्ही यावर थोडेसे तीळ स्प्रेड करू शकता. सो आपण आता हे पलटून घेणार आहोत. खालची बाजू झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. वा, मस्तच. दोन्ही बाजूनी आपण मस्त असं क्रिस्पी भाजून घेणार आहोत. साईडला अगदी थोडंसं तेल इथे सोडायचं आहे. सो दोन्ही बाजूनी मस्त खमंग असं खरपूस भाजून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. वा, मस्तच. सो हे आपण आता काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपला इथे मुगडाळीचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून मस्त स्पॉन्जी असा हा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.